Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. ST बसमध्ये प्रवास करताना कणगर येथील एका वयोवृद्ध महिलेच्या बॅगमधील 1.25 तोळे वजनाचे सोन्याचे मणिमंगळसूत्र अज्ञात भामट्यानं चोरून नेलंय. 7 मार्च रोजी राहुरी ते ब्राह्मणी दरम्यान ही घटना घडली आहे. शांताबाई निवृत्ती वरघुडे या तालुक्यातील कणगर इथे वास्तव्यास आहेत. 7 मार्च रोजी त्या ब्राह्मणी येथील त्यांच्या माहेरी जाण्यासाठी निघाल्या होत्या. त्यावेळी त्यांनी त्यांच्या गळ्यामधील 1.25 तोळा वजनाचे मणिमंगळसूत्र काढून त्यांच्या बॅगमध्ये ठेवलं होतं. दुपारी 3:30 वाजता शांताबाई वरघुडे या ब्राह्मणी इथे जाण्यासाठी राहुरी बसस्थानकावरून राहुरी ते सोनई या ST बसमध्ये बसल्या. राहुरी ते ब्राह्मणी या दरम्यान अज्ञात भामट्यानं शांताबाई वरघुडे यांच्या बॅगमधील 1.25 तोळे वजनाचे सोन्याचे मणिमंगळसूत्र चोरून नेलंय. शांताबाई वरघुडे या ब्राह्मणी इथे ST बसमधनं खाली उतरल्या तेव्हा त्यांनी त्यांची बॅग तपासून पाहिली असता मणिमंगळसूत्र चोरी झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. घटनेनंतर शांताबाई निवृत्ती वरगुडे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून आरोपीच्या विरोधामध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. गेल्या काही दिवसांमध्ये ST बसमधनं प्रवास करणाऱ्या महिलांचे दागिने चोरी झाल्याच्या 3 ते 4 घटना घडल्यात. त्यामुळे प्रवासी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलीस प्रशासन आणि ST महामंडळ यांनी या घटनाबाबत गांभीर्याने लक्ष घालून चोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता प्रवासी वर्गामधनं केली जाते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.